akshaytrutiya हा दिवस आणखी एका गोष्टीसाठी मंगल पवित्र दिवस मानला जातो. हा परशुरामाचा जन्मदिवस. परशुराम हा विष्णूचा सहावा अवतार होय. हिंदू लोक मत्स्य, कच्छप, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध आणि कल्की असे विष्णूचे दहा अवतार मानतात. धर्माला जेव्हा ग्लानी येते, पृथ्वीवर लोक अन्याय जुलूम करून संत सज्जनांना जेव्हा त्राही भगवान करून सोडतात तेव्हा परमेश्वर अवतार घेतो. परशुरामाचा अवतारही दुष्टांच्या जुलुमापासून पृथ्वीचे रक्षण करण्यासाठीच झाला होता. भृगुकुळातील एक तेजस्वी ऋषी जमदग्नी यांचा परशुराम हा मुलगा. त्याच्या मातेचे नाव रेणुका. मौजी बंधनानंतर त्याने तपश्चर्या करून शंकराला प्रसन्न करून घेतले आणि त्याच्याकडून धनुर्वेद, शस्त्रविद्या, मंत्रविद्या यांची प्राप्ती करून घेतली. शंकराने प्रसन्न होऊन कधीच कुंठित होणार नाही असा एक परशुही त्याला दिला होता. परशुरामाचे मूळ नाव राम. पण युद्धात त्याने परशूचा फार उपयोग केला आणि पुढच्या रामावतारापेक्षा हा राम वेगळा ओळखता यावा म्हणून हा परशुराम. परशुराम अत्यंत पितृभक्त होता. श्रीरामाने पित्याचे आज्ञापालन करण्याकरता वनवास पत्करला तर परशुरामाने पित्याची आज्ञा पालन करण्याकरता आपल्या जन्मदात्या आईचा वध केला. परशुराम तितकाच मातृभक्तही होता. त्याच्या मातृपितृभक्तीवर प्रकाश टाकणारी ही एक कथा. सकाळची वेळ होती. रेणुका नर्मदा नदीवर स्नानासाठी गेली होती. येताना फुले पत्री घेऊन यायचा तिचा नियम होता. पण त्या दिवशी तिला यायला उशीर झाला. जमदग्नी ऋषींची पूजेची वेळ टळू लागली. त्यामुळे ते अस्वस्थ झाले. जसाजसा वेळ जाऊ लागला, उशीर होऊ लागला, तसतसे ते जास्त अस्वस्थ होऊ लागले. त्यांनी मन एकाग्र केले. काय होते आहे हे पाहिले आणि ते भयंकर संतापले. रेणुका, त्यांची पत्नी ज्या ठिकाणी स्नानाला गेली होती तेथे चित्ररथ गंधर्व आपल्या परिवारासह जलक्रीडेला आला होता. त्याच्याकडे पाहण्याचा मोह तिला आवरला नाही. मनाने ती पतित झाली होती. त्यामुळे तिला यायला उशीर झाला होता. रेणुका आश्रमात उशिरा आली. तिला आलेले पाहता त्यांचा राग अनावर झाला. त्यांनी आपल्या चारही मुलांना बोलावले आणि सांगितले, या पापिणीचे मस्तक तोडून टाका. पित्यानेच मातेला ठार मारायला सांगितले होते. कोण ऐकणार ती आज्ञा? परशुराम पुढे आला व त्याने मातेचे डोके उडवले. पित्याच्या आज्ञेसाठी त्याने हे केले हे पाहून जमदग्नींना आनंद झाला. त्यांचा राग शांत झाला. त्यांनी परशुरामाला शाबासकी दिली आणि म्हणाले, बाळ, तू माझं ऐकलंस. मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तुला हवा तो वर माग. परशुरामाने वर मागितला. तात, मगाशी आपण रागावला होता. रागाने विचार करण्याची शक्ती नाहीशी होते. त्यामुळे आपण चुकीची आज्ञा केलीत. आपली आज्ञा मी पालन केली. पण त्यामुळे मला मातेच्या हत्येचे पातक लागले. आपण मला काही देणार असाल तर माझी माता मला परत द्या आणि मी तिचा वध केला ही तिची स्मृती नष्ट करा.
परशुरामाने मागितलेल्या मागण्याने जमदग्नी संतुष्ट झाले. त्यांनी रेणुकेला जिवंत केले. मातृपितृभक्तीचा आदर्श म्हणजे परशुराम. परशुराम अत्यंत शूर होता. नर्मदेच्या उत्तर तीरावर कार्तवीर्य किंवा सहस्रार्जुन नावाचा राजा होता. त्याला एक हजार हात होते असे म्हणतात. पण हे कसे शक्य आहे? याचा अर्थ एवढाच की त्याच्या सैन्याचे बळ हजार हातांसारखे होते. म्हणजेच तो प्रचंड बलवान होता, सामर्थ्यवान होता. पण याच सामर्थ्याने तो उन्मत्त झाला. कुणालाही तो त्रास देऊ लागला. नामस्मरणात दंग असणाऱ्या, यज्ञ याग करून धर्माचरण करणाऱ्या ऋषीमुनींनाही तो त्रास देऊ लागला. काहीही कारण नसताना त्याने वसिष्ठ ऋषींचा आश्रम जाळून टाकला. त्यांनी त्याला शाप दिला, तुझे सहस्त्र बाहू परशुराम तोडून टाकेल. शाप मिळाल्यावर तरी गप्प बसायचे की नाही? पण छे, उन्मत्त झालेल्या माणसाला चांगला विचार सुचतच नाही. त्याने त्याच्या मुलांनी परशुरामाच्या वडिलांच्या आश्रमावर काही कारण नसताना हल्ला केला. त्यांनी कामधेनू पळवून नेली. एवढेच नाही तर एकवीस वेळा वार करून त्यांना सहस्रार्जुनाने ठार मारले. परशुरामाच्या प्रत्यक्ष पित्यावर त्याने अन्याय केला होता. हे घडले त्यावेळी परशुराम आश्रमात नव्हता. परत आल्यानंतर त्याला जेव्हा हे कळले तेव्हा पित्याच्या वधाचा सूड घेण्याकरता त्यांनी सहस्रार्जुनावर चाल केली. त्याचे हजार हात छाटून टाकले. म्हणजेच त्याचे सर्व सामर्थ्य धुळीला मिळवले. त्यालाही ठार मारले. सामान्य जनतेला न्याय मिळवून दिला. उन्मत्त दुष्टांच्या अन्यायापासून, जुलुमातून या पृथ्वीला मुक्त केले. एकदाच नाही तर एकवीस वेळा हे केले. परशुराम जसा शौर्याचा आदर्श होता तसाच तो ज्ञाननिष्ठेचाही आदर्श होता. एकवीस वेळा जिंकलेल्या पृथ्वीच्या राज्याचा त्याने उपभोग घेतला नाही, तर एक मोठा यज्ञ करून यज्ञाचे प्रमुख पुरोहित जे कश्यपमुनी. त्यांना त्या पृथ्वीचे दान करून टाकले. ऐश्वर्याचा उपभोग न घेता ते दान करून टाकणे म्हणजेच यज्ञ. असे करायलाही मनाचा मोठेपणा लागतो. आभाळासारखे विशाल मन असायला लागते. परशुरामाचे मन तसे होते. परशुराम चरित्रातील या आदर्शांचे स्मरण करावे. आपल्या अंगी ते निर्माण करण्याचा प्रयत्न करावा. यासाठीच परशुराम जयंतीचा उत्सव साजरा करायचा. म्हणून akshaytrutiya च्या दिवशी ती रात्रीच्या पहिल्या प्रहरात साजरी करतात. त्यानिमित्त उपवास करतात. पूजा कीर्तनादी कार्यक्रम करतात. कोकणात चिपळूणजवळ परशुरामाचे फार सुंदर आणि मोठे मंदिर आहे. मंदिराजवळच्या गावाला परशुराम क्षेत्र असे म्हणतात. तेथे परशुराम जयंतीचा मोठा उत्सव साजरा करतात. दक्षिण भारतातही परशुराम जयंतीला विशेष महत्त्व आहे.